Tu hi re majha mitwa मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडे आज पाहणार आहोत. तर इकडे अर्णव जो आहे तो आता ईश्वरीला म्हणत असतो की सतत सतत माझा नवरा हे बोलून
कोणाला काही सांगत आहेस का? तर मला सांगतेस का की मला काही हिंट देतेस? जर तुझ्या मनात काही असेल तर तू डिरेक्टली व्यक्त हो ना, अशी छोटे मोठे हिंट्स वगैरे देऊ नकोस, असं म्हणून अर्णव जो आहे तो तिला सांगत असतो. तेव्हा इकडे ईश्वरी जी आहे ती विचारात पडते की काय झालं आहे मला, मी सतत सतत सरांना माझा नवरा माझा नवरा हे असं का बोलतीये, असं म्हणून ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलत असते. तेव्हा इथे अर्णव जो आहे तो तिला म्हणतो की तुझ्या मनामध्ये जर काही राहत असेल तर तू मला व्यक्त होऊन सांगू शकतेस बरं का, मी काहीच बोलणार नाही. तर इकडे अचानकच ईश्वरीला विचार करत करत ठसका लागतो. तेव्हा जो अर्णव आहे तो तिला अजिबातच पाणी पिऊन देत नाही. तेव्हा तो तिचाच डायलॉग हा तिला मारतो की गरम सूपला गरम सूपच हे ठीक करतं, असं म्हणून तो तिला आता तेच गरम सूप जो आहे ते पाजतो. त्यासोबतच इकडे ईश्वरी आणि अर्णव हे दोघेही एकमेकांना पाहून हसत असतात आणि त्यासोबतच इकडे अर्णवला मात्र ईश्वरीचे जे हिंट्स आहेत ते मात्र भेटत असतात आणि त्यासोबतच नीटपैकी कळतसुद्धा असतात. इथे ईश्वरी आणि अर्णव आता खूप लेट झालेलं असतं आणि आता घरी पोचलेले असतात. त्यांना असं वाटतं की बापरे, दरवाजा वाजवू नका, जर कोणी झोपलं असेल तर मात्र अजिबातच त्यांची जाग त्यांची झोप जी आहे ती उडेल आणि त्यांना जाग येईल. तितक्यातच आता जी आता अंजली आहे ती दार खोलते. ती म्हणते की अरे आलात तुम्ही? तर लगेचच अर्णव तिला म्हणतो की ताई अगं अजून तू जागी कशी काय म्हणून. तर लगेचच इकडे अंजली म्हणते की अरे काय नाही, हे जरा कामानिमित्त बाहेर गेले आहेत, म्हणूनच मी त्यांची वाट पाहत खरं तर जागी होते, म्हणूनच मी विचार केला की थांबावं, तुम्ही आलात की एकत्र झोपायला जाऊ. तेव्हा इकडे आता अंजली ही म्हणते की खरं कुठे गेलेत हे त्यांनी मला फारसं काही नीट सांगितलं नाही आहेत, पण येतील म्हणूनच मी थांबले होते, नाहीतर मी एव्हाना झोपायला गेले असते. इथे अर्णव जो आहे तो आता खरं तर तिला म्हणत असतो, पण अगं ताई तुला तुझ्या हेल्थची काळजी घ्यायला हवीस, तुझ्यासोबत तुझं बाळ पण आहे, त्याची पण काळजी घ्यायला हवीस, असं म्हणून तो सांगत असतो. इथे आता अर्णवच्या मनामध्ये असतं की तो राजेश एक नंबरचा हलकट आहे आणि माझी ताई ही मनापासून त्याच्यावर प्रेम करते, तेव्हा इकडे ईश्वरीला पण कळत असं की अर्णवच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय ते. तेव्हा इकडे ईश जी अंजली आहे ती नवऱ्याबाबतीतची काळजी ही कशी असते ती सांगत असते. ती तिच्या चिंटूला बोलत असते की चिंटू तुला नाही कळणार पण मात्र आम्हाला कळतं बरं का, असं म्हणून ती ईश्वरीला विचारत असते. तेव्हा ईश्वरी हो म्हणून असं उत्तर त्याला देत असते. इथे ईश्वरी जी आहे ती आता पूर्णपणे तिला समजून घेत असते. त्यासोबतच इकडे लगेचच ईश्वरी म्हणते की आता तुम्ही अजिबातच काळजी घेऊ नका, कारण की आता मी आहे ना, त्यांनी जरी नाही काळजी घेतली तरी मी त्यांची काळजी ही जरूरच घेणार, असं म्हणून ती अर्वन अर्णवला आश्वासन देत असते. इथे आता जी ईश्वरी आहे तिला आता अंजली विचारत असते की काय गं, मज्जा केली की नाही तुम्ही बाहेर गेला होता तर? तर लगेचच ईश्वरी म्हणते की अहो ताई तुम्हाला काय सांगू, खूप मज्जा केली. खरं तर ह्यांनी मला सांगितलं होतं की फाईव्ह स्टारमध्ये नेणार, पण इतक्यातच जेव्हा ती पुढे सांगायला जाते तितक्यातच अर्णव म्हणतो की अगं मिस इंदोर बास बास, एकदा तिची गाडी सुरू झाली तर ती ट्रॅकवर आल्याशिवाय थांबतच नाही, असं म्हणून तो तिची मस्करी करत असतो. इतक्यातच लगेचच अंजली ही जी आहे ती म्हणते की तुम्ही पण आता झोपून घ्या, म्हणजे मी पण आता झोपून घेते, असं म्हणून ते सांगत असते. इतक्यातच अंजली जी आहे ती म्हणते की लवकरात लवकर झोपून घ्या, असं म्हणून अंजली ही आता निघून जाते आतमध्ये झोपून घेण्यासाठी. तितक्यातच अर्णव जो आहे तो ईश्वरीला दिसतो की प्रचंड टेन्शनमध्ये आहे म्हणून. तेव्हा लगेचच ईश्वरी ही अर्णवशी बोलायला जाते की सर तुम्ही अजिबातच काळजी करू नका, तुम्ही शांत व्हा आधी पहिलं. तेव्हा लगेचच ल- अर्णव जो आहे तो ताईबद्दलची काळजी ईश्वरीला बोलून दाखवतो की बघ माझी ताई जी आहे ती त्या माणसावरती मनापासून प्रेम करते आणि तो माणूस काय करतो तर माझ्या ताईला फसवतोय, त्याला ही गोष्ट अजिबातच सहन होणार नाही आणि त्यासोबतच मी त्याला जरा पण सोडणार नाही. खरं तर तो एक नंबरचा नालायक माणूस आहे, तरीसुद्धा माझी ताई जी आहे तिला काय माहिती नाही, म्हणूनच ती निस्वार्थ त्याच्यावरती प्रेम करत राहते. इथे लगेचच ईश्वरी म्हणते सर तुम्ही तुमचा गुस्सा जो आहे तो पूर्ण प्लीज सोडून द्या, तुम्ही प्लीज आधी शांत व्हा, तुम्ही प्लीज दुसरा कुठलाच विचार हा मनामध्ये आणू नका. आता अंजली ताई या ठीक आहेत ना, प्लीज आपण ह्या गोष्टीवरती लक्ष ठेवूया, आपल्याला जेवढं पॉसिबल होईल तेवढं खुश ठेवायचा प्रयत्न करूया. दुसऱ्या दिवशी पहाट होते तेव्हा इकडे ईश्वरी ही सकाळी खाली आलेली असते. अंजली जी आहे ती आता ऑलरेडी किचनमध्ये असते. तेव्हा इकडे ईश्वरी म्हणते की ताई तुम्ही काल रात्री उशिरा झोपलात तरीसुद्धा आज सकाळी उठलात सुद्धा, काय काय झालं? तर लगेचच अंजली म्हणते की अगं ईश्वरी मला खूप जास्त असं खट्टा मिठ्ठा खायचा मन होतं आहे, म्हणजेच मला असं चिंच, बोरं वगैरे खायचं मन होतं आहे. असं म्हणून ईश्वरी जी आहे तिला पण आता अंजली बोलली म्हणून खायचं मन होत असतं. म्हणून ती तिला सांगत असते की अहो, माझ्या शाळेच्या इकडे तर हे सगळं खूप भेटायचं. आम्ही तर आमच्या शाळेच्या कपड्यांच्या खिशामध्ये भरून भरून हे सगळं घेऊन जायचो. तेव्हा इकडे लगेचच अंजली म्हणते की काय गं असं करतीयस, मला तर खूप खायचं मन होतं आहे आणि तू ह्या सगळ्या गोष्टींचं नाव घेऊन अजूनच मला त्रास देतेस. असं म्हणून अंजली जी आहे ती ईश्वरीला सांगत असते. ईश्वरी म्हणते की ताई, पण आता हे सगळं कुठेतरी भेटेलच ना, कुठल्या तरी शाळेच्या जवळ हे सगळं भेटेलच. अर्णव सर जेव्हा उठतील की नाही आपण त्यांना आणायला सांगूया, म्हणजे ते लवकरच तुम्हाला आणून देतील आणि तुम्ही खावा. तर लगेचच ईश्वरी म्हणते तिला, अंजली म्हणते की अगं तुझे अर्णव सर हे कधी उठतील आणि कधी जातील, मला तर आत्ता खायचं मन होतंय, आपण जाऊया ना, आपण इकडे जवळपास जी शाळा आहे तिकडे जाऊया आणि त्यासोबतच रिक्षाने जाऊया पटकन आणि रिक्षाने येऊया. तर लगेचच इथे अंजली जी आहे ती तिला खरं तर घेऊन जाण्यासाठी इन्सिस्ट करत असते. इतक्यातच आता इथे ईश्वरी जी असते ती म्हणते की ठीक आहे, दोन मिनटं थांबा, मी लगेचच आता अर्णव सरांना सांगून येते. लगेचच इथे अंजली म्हणते की अहो कशाला उगीचच, आपण पटकन रिक्षाने जाऊ आणि येऊ. असं म्हणून त्या दोघेही बाहेर निघून जातात. इथे आता मामा जो असतो तो आणि आकाश हे दोघेही आता टेबलवर बसून मस्तपैकी चहा आणि कॉफी घेत असतात. इतक्यातच ईश्वरी ही जी आहे ती घरात नाही आहे या गोष्टीची खात्री त्यांना आधीपासून असते. अर्णव बसल्या क्षणी बोलतो की मिस इंदोर, ब्लॅक कॉफीमध्ये साखर नको आहे. तेव्हा इकडे लगेचच ईश्वरीला ही घरात नाही आहे असं ती सांगते. इतक्यातच आता वल्लरी जी आहे ती बाहेर येते आणि त्यासोबतच अर्णवला म्हणते की अर्णव, तुला अंजली व कुठे आहे ती दिसली का म्हणून. तेव्हा लगेचच इकडे सगळेजण शॉक होतात की अंजली नाही. तेव्हा लगेचच वल्लरी सांगते की मी घरामध्ये तिला सगळीकडे शोधलं पण मला अजिबातच ती कुठेच सापडली नाही, असं म्हणून आता जी वल्लरी आहे ती सांगत असते. इथे आता अर्णव आणि मामा सगळ्यांनाच टेन्शन होतं की मग ह्या दोघी गेल्या तर कुठे गेल्या म्हणून. तेव्हा इकडे ईश्वरी त्यासोबतच अंजली मस्तपैकी चिंचा, बोरं, आवळा ह्या सगळ्या गोष्टींचा आस्वाद घेत असतात. अंजली तर खूपच आधीपासून तिला खायचं मन होत असतं म्हणून ती मज्जा घेतच असते, तर तिच्यासोबत सोबत ईश्वरी जी असते ती पण मज्जा घेत असते. त्यांना खूप दिवसानंतर हे असं चिंचा, आवरं हे सगळं खायला मिळालं आहे म्हणून ते खूप खुश असतात. इथे त्या दोघी आता आव मीना वगैरे पण खेळत असतात. त्यांना त्यांचे जुने दिवस हे आठवलेले असतात. इथे लगेचच ईश्वरी म्हणते की ताई, तुमच्यामुळे मला पण खूप दिवसानंतर हे असं चिंच वगैरे खायची संधी मिळाली. मला खूप आवडतं हे सगळं. आम्ही आमच्या शाळेच्या लहानपणी हे सगळं खूप खायचो. आम्ही तर अर्धं पोट हे सगळं खाऊनच भरून टाकायचो. म्हणजे घरी आल्यावर आई जी आहे ती आम्हाला खूप ओरडायची आणि आम्हाला म्हणायची की आता दिवसभर तुम्ही उपाशीच राहा, तुम्हाला जेवण काय मात्र मिळणार नाही. तेव्हा अंजली म्हणते की अगं ईश्वरी, ह्या बाबतीत आम्ही पण मात्र खूप आमच्या आईपासून ओरड्या खाल्ल्यात बरं का. तेव्हा लगेचच ती सांगायची, आमचा इंदोरचा बंगला असायचा ना, तिथे त्याच्या बाजूच्या बंगल्यामध्ये ज्या काकू असायच्या त्यांचे खूप सारे असे आंब्याचे, कैरीचे आणि त्यासोबतच इन चिंचेचे वगैरे झाड असायचे. तेव्हा चिंटू जो आहे तो झाडावरती चढायचा आणि त्यासोबतच त्या झाडावरचे सगळ्या गोष्टी ह्या काढायचा. त्या काकू ज्या आहे त्या प्रचंड ओरडायच्या, पण चिंटू हा तर खूप ओव्हर स्मार्ट आहे ना, तो तर त्या काकूला गंडवायचा, म्हणायचा की तुमच्या घरामध्ये अहो चोर शिरलाय. आणि ज्या वेगाने आम्ही दोघेही आमच्या घरामध्ये पळत यायचो आहे म्हणजे खूपच जास्त डेंजरस. असं म्हणून अंजली जी आहे ती खरं तर अर्णवच्या लहानपणीची एक एक गोष्ट जी असते ती ईश्वरीला सांगत असते. ईश्वरीला तर अजिबातच भरोसाच बसत नाही की अर्णव सर लहानपणी एवढे मस्तीखोर होते ते. तरी ते अंजली जी आहे ती अगं हे तर काहीच नाही, ह्याच्यापेक्षा पण खूप गोष्टी आहेत जे की तुला सांगितलं तर मात्र तू विचारत करत बसशील की अर्णव जो आहे तो खूप जास्त असा होता म्हणून. तेव्हा ती सांगते, पण आई गेल्यावरती सगळ्या गोष्टी ह्या बदलून गेल्या. अर्णव पण खूप जास्त मेच्युअरली वागायला लागला आणि त्यासोबतच त्याचं हसू जे आहे तेच हरवलं म्हणून. तेव्हा ती सांगते की आता त्याच्या आयुष्यामध्ये एक ईश्वरी आली आहे जी की त्याला पुन्हा आधीसारखं घडवायचा प्रयत्न करते. आणि त्यासोबतच ईश्वरी जी आहे तिला अंजली म्हणते की मला प्लीज ईश्वरी, माझा चिंटू जो आहे त्याला त्याची आधीचं हसू हे परत मिळवून दे, असं म्हणून ती तिच्याकडून प्रॉमिस मान मागते. तेव्हा ईश्वरी म्हणते की अहो अंजलीताई, तुम्ही अजिबातच कुठलंच टेन्शन घेऊ नका, कारण की मी त्यांचं पूर्ण जे हसू आहे ते पुन्हा एकदा आणेल या गोष्टीची मी तुम्हाला खात्री देते. असं म्हणून दोघेही आता त्यांचे चिंचबोरं एन्जॉय करत असतात. इथे आकाश, मामा, वल्लरी हे दोघेही आता टेन्शनमध्ये असतात. वल्लरी जी असते ती पूर्ण दोष जो आहे तो आता ईश्वरीला देत असते. खरं तर आता वल्लरीला वाटतं की सगळा दोष जो आहे तो त्या ईश्वरीला दिल्यामुळे कदाचित ईश्वरीबद्दल मी अर्णवलासुद्धा भडकू शकते असं म्हणून आता ईश जी वल्लरी आहे ती ईश्वरीबद्दल बद्दलचा इन्स्टंट प्लॅन जो आहे ते बनवून घेते. खरं तर आता ईश्वरीला, अर्णव आणि त्यासोबतच वल आता अंजलीला सगळेजणं कॉल करत असतात. पण आता ईश्वरीचा तर घरी हा फोन राहिलेला असतो, कारण अंजलीनेच तिला नाही सांगितलेलं असतं घ्यायला आणि अंजलीचा फोन हा सगळ्यांना स्विच ऑफ लागत असतो. आणि त्यासोबतच आता वल्लरी विचार करते की हाच तो टाईम आहे, जर ह्याच वेळी मी खरं तर बखेडा हा केला तर मात्र सगळेजणं हे आता ईश्वरीला आल्यावरती नक्कीच बोलतील म्हणून. खरं तर वल्लरीला नीट माहिती नसतं की ईश्वरी ही नेमकी कुठे आहे म्हणून, पण मात्र तिला असं वाटतं की नक्कीच काही ना काहीतरी होऊ शकतं. इथे अर्णव हा प्रचंड टेन्शनमध्ये आलेला असतो. लगेचच ईश्वरीबद्दल जी वल्लरी आहे ती खूप गोष्टी बोलायला लागते. ती म्हणते की इथे प्रश्न जो आहे तो माझ्या अंजलीचा आहे. आधीच तिची तब्येत जी आहे ती नीट नाही आहे, चांगली नाही आहे आणि ती मुलगी म्हणजेच ती माझ्या व ईश अंजलीला काय झालं तर काय करणार आहात तुम्ही? आधीच तिला बरं नाही आहे. लगेचच अर्णव म्हणतो की पण तुम्ही जरा प्लीज भांडू नका, भांडायचं थांबवा. खरं तर इकडे आता हे लोक भांडायचे थांबतच नाही. ते लोक विचार करतात की आपण काहीही करून लवकरात लवकर ईश्वरी आणि त्यासोबतच अंजलीला शोधायला हवं, कारण की त्यांना काय झालं तर मात्र मी अजिबातच त्या ईश्वरीला माफ करणार नाही. जर मला कळालं की अंजली ही जी ईश्वरीसोबत आहे तर मात्र मी तिला खूप जास्त बोलेल म्हणून. तेव्हा इकडे आता सगळेजण टेन्शन घेतात की आता काय करायचं नेमकं म्हणून. त्यासोबतच अर्णव म्हणतो की आपण कुठेतरी आहेत का म्हणून हे शोधूया. लगेचच अर्णव म्हणतो की मी ताबडतोब जाऊन बघतो की जवळपास कुठल्या मंदिरामध्ये गेलेत का म्हणून. तेव्हा लगेचच मामा आणि वल्लरी हे एकमेकांशी भांडत असतात. तेव्हा मामा हा वल्लरीला गप बसायला सांगतो, पण वल्लरी अजिबातच गप बसत नाही, कारण तिला खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं. इथे आता त्या दोघीजणीही यायचा प्रयत्न करत असतात. इथे जो आता अर्णव असतो तो टेन्शन घेतो, त्याला असं वाटतं की हे सगळं त्या राकेशनी तर केलं नाही ना म्हणून. तेव्हा इकडे अर्णव त्या राकेशला पण आता कॉल करायचा प्रयत्न करतो. तेव्हा राकेशचा कॉल जो आहे तो लागत नाही. तेव्हा खरं तर तो विचार करतो की राकेशचा फोन पण स्विच ऑफ आहे, ताईचा फोन पण स्विच ऑफ आहे आणि ईश्वरी ही फोन घरातच ठेवून गेली आहे, म्हणजे नेमकं ह्याच्या मागे काही प्रॉब्लेम तर नाही ना, असं म्हणून आता तो विचार करत असतो की नेमकं काय झालं आहे म्हणून, काय सीन आहे हा, आणि त्यासोबतच हा कुठला आणि नवीन प्लॅन त्या राकेशनी रचला आहे म्हणून. तेव्हा आता इथे जो अर्णव आहे तो आता विचार करत असतो की नेमकं काय करायचं आणि काय नाही, ह्या दोघींनाही कुठं शोधायचं, त्या दोघींनाही कळत नाही का. त्या सो त्यासोबतच इकडे आता जो मामा आहे त्यासोबतच जो अर्णव आहे ते दोघेही विचार करत असतात की नेमकं काय करायचं. कंटिन्युअसली इकडे तिकडे फोन करून विचार करायचा प्रयत्न करत असतात. अर्णव म्हणतो की लगेचच जाऊन येतो, ते दोघे कुठे आहेत का म्हणून बघून येतो, जवळपास मंदिरामध्ये वगैरे आहेत का मला चेक करावं लागेल असं म्हणून ते दोघेही आता त्या दोघांनाही शोधायला निघून जातात. खरं तर आता इथे अर्णव हा इतक्यातच बाहेर पडायला जातच असतो. इतक्यातच सगळेजण पाहतात की ईश्वरी आणि त्यासोबतच अंजली ह्या दोघेही येत आहेत म्हणून. त्या दोघींनाही पाहून आता घरचे सगळे हे शॉक होऊन जातात की ह्या दोघीही आरामात चालत चालत येत आहेत म्हणून. सगळेजण खरं तर आता त्या दोघींनाही पाहून सगळ्यात आधी रिलीफ होतात. त्यांना असं वाटतं की दोघीही सही सलामत आहेत, म्हणजे त्या दोघींनाही काही झालेलं नाही आहे म्हणून. वल्लरी टेन्शनमध्ये येते, तिला असं वाटतं की उगाचच आले म्हणून. तेव्हा इकडे जो अर्णव आहे त्या दोघींवरती आता प्रचंड चिडलेला असतो, कारण की त्याला असं वाटतं की असं न सांगता जाणं म्हणजे हे प्रत्यक्ष अतिशय बावळटाचं काम आहे. मामा लगेचच विचारतो की कुठे गेला होता तुम्ही दोघी? तर वल्लरी ही सगळ्यात आधी ईश्वरीवरती चिडते. ईश्वरी ही सगळ्यांना सांगायचा प्रयत्न करत असते की नेमकं काय झालं आणि कसं झालं ते आणि त्या दोघीही कुठे गेल्या होतात ते म्हणून. तेव्हा इकडे जी अंजली आहे ती थांबवायचा प्रयत्न करत असते आणि सांगायचा पण प्रयत्न करत असते, पण अर्णव जो आहे तो अजिबातच तिला सांगू देत नाही. खरं तर अर्णव हा कुठलाही विचार न करता सरळ सरळ ईश्वरीवरती चिडतो. तो तिला म्हणतो की ईश्वरी, तुला कळत नाही का? तुला तरी तेवढी अक्कल नाही आहे का की कसं वागायचं आणि कसं नाही ते? खरं तर तुला तर माहिती आहे ना की ताईची तब्येत ही किती नाजूक आहे, तरीसुद्धा तू तिला बाहेर घेऊन गेलीस, तुला कळत नाही का? एवढा तरी तुला कॉमन सेन्स नाही आहे का? असा म्हणून तो तिच्यावरती चिडत असतो. अंजली त्याला थांबवायचा प्रयत्न करते, पण अजिबातच जो अर्णव आहे तो थांबत नाही. तो ईश्वरीवरती लगातार हा चिडत असतो. ईश्वरी पण त्याला सांगायचा प्रयत्न करत असते, पण आता अर्णव तिचं एकाही शब्दाने ऐकत नाही. ईश्वरी आता प्रचंड घाबरलेली असते. तिला असं वाटतं की सरांना खूपच जास्त त्रास झाला आहे हे मी समजू शकते, मी त्यांना समजवते. तेव्हा अर्णव जो आहे तो आता चिडून चिडून आतमध्ये निघून जातो. लगेचच जी अंजली आहे ती आता ईश्वरीला सॉरी म्हणते. तेव्हा मामा म्हणतो की काय झालं, तू हिला का सॉरी बोलतेस? तर लगेचच इकडे जी आता अंजली आहे मामाला सगळं सत्य जे आहे ते सांगून टाकते की कसं मला चिंचबोरं खायचं मन झालं होतं, म्हणूनच मी ईश्वरीला माझ्यासोबत घेऊन गेले होते. खरं तर मीच सांगितलं होतं की त्याला नको सांगू म्हणून. तेव्हा इकडे अर्णव हा आता चिडला आहे हे सगळ्यांना घरामध्ये सा माहिती असतं.
इतक्यातच आता जी वल्लरी आहे ती पण आता आतमध्ये निघून जाते आणि त्यासोबतच इकडे आता ईश्वरी जी आहे ती आता अर्णव सरांना मनवायसाठी आतमध्ये निघून जाते. खरं तर इकडे अंजली म्हणते की राहू दे अगं, मी बोलते त्याच्याशी. तर लगेचच ईश्वरी ही म्हणते की राहू दे अंजली ताई, मी बोलते म्हणून. असं म्हणून ती आतमध्ये निघून जाते. इथे जो राजेश असतो तो बाहेर उभा राहून त्यांचा सगळा गोंधळ जो आहे तो ऐकत असतो. तेव्हा त्याला कळतं की ईश्वरी आणि जी अंजली आहे त्या दोघेही आज एकट्या बाहेर गेल्या होत्या. तेव्हा त्याला कळतं की चांगला चान्स जो आहे तो माझ्या हातातून निघून गेला म्हणून. असं म्हणून तो पण आता तिकडून निघून जातो. खरं तर त्याला असं वाटतं की जाऊ दे, माझ्यामुळे अर्णव आणि ईश्वरीमध्ये तेवढा तरी आता वाद झाला म्हणून. असं बोलून आता ईश्वरी जी आहे ती आता खोलीमध्ये आलेली असते. अर्णव तिच्यावरती चिडलेला असतो. अर्णव तिला म्हणतो की not a single word, not a single word म्हणून तिला बोलत असतो. तो तिच्यावरती इंग्लिशमधून बोलत असतो. ईश्वरी जी आहे ती त्याला समजवायचा प्रयत्न करते, पण अर्णव हा तिचा आता एकही शब्द ऐकून घेत नाही. खरं तर अर्णव तिला म्हणतो की तू एवढी बेजबाबदार वागशील हे मला वाटलंच नव्हतं. तेव्हा ईश्वरी म्हणते की सर, तुम्ही दोन मिनटं तरी माझं ऐकून घ्या. तेव्हा अर्णव हा तिचं दोन मिनटंसुद्धा तिचं ऐकून घेत नाही. तो तिला फक्त बोलतच असतो, तुला माहिती ताईची तब्येत कशी आहे, तरीसुद्धा तू तिला बाहेर घेऊन गेलीस आणि त्यासोबतच एवढं हलगर्जीपणा वागलीस की तू आम्हाला सांगितलं पण नाही. असं म्हणून तो आता खोलीच्या बाहेर रागारागाने निघून जातो. ईश्वरी जी आहे आता ती पण चिडते. ती पण म्हणते की गुस्सा करायचा पण एक तरीका असतो आणि त्यासोबतच तुम्ही इंग्लिशमध्ये माझ्यावरती गुस्सा करून जाता हे आता दरवेळेचं चालणार नाही. खरं तर मी समजून घेतलं असतं तुम्हाला, पण तुम्ही माझा एकही शब्द ऐकून घेतला नाही. त्या गोष्टीचा मला पण गुस्सा आला आहे आणि गुस्सा हा कसा दाखवतात आता हे मी पण तुम्हाला सांगतेच बरोबर. असं म्हणून ईश्वरी जी आहे ती ती पण ठरवते की ती पण आता अर्णवशी अजिबात म्हणजे अजिबात एकही शब्द त्याच्याशी बोलणार नाही. आणि त्यासोबतच आजचा भाग जो आहे तो इकडेच संपतो.